नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत दम आलूची भाजी. ही दम आलूची भाजी माझे मिस्टर म्हणजे आमचे अहो तयार करणार आहेत. तर घरच्या मोजक्या साहित्यात बनवलेली ही चविष्ट भाजी खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर याला लागणारे साहित्य पाहूया. दोन मीडियम आकाराचे टमाटर आणि कांदे याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीर, आले, लसूण याची पण छान पेस्ट करून घ्यायची आहे. छोट्या आकाराचे इथे बारा बटाटे घेतलेले आहे. याला छान उकडून घ्यायचे आणि साल काढून घ्यायची. तर इथे आपले कांद्याची पेस्ट तयार आहे, आले लसूण कोथिंबीरीची पेस्ट तयार आहे, कोथिंबीर टमाटरची छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि बटाटे उकळून त्याची साल काढून घेतली आहे. दोन चमचे दही कमी आंबट असलेले आपल्याला इथे घ्यायचे आहे. उकडलेल्या बटाट्यांना आपल्याला काटाच्या चमच्याने टोचे मारून घ्यायचे आहेत. बटाट्याला टोचे का बरं मारायचे हे आमचे अहो तुम्हाला सांगतील.
टोचे मारल्याने याच्यामध्ये पूर्ण ग्रेव्ही अंदर जाणार, त्यामुळे बटाट्यांना सुद्धा टेस्ट येणार.
कढईमध्ये आपल्या आवश्यकतेनुसार इथे तेल टाकून घ्यायचे आहे, कारण इथे आपल्याला उकडलेले आलू छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे आपण कढईमध्ये आपल्या आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. बटाट्यावर थोडी हळद, थोडेसे लाल तिखट छान भुरभुरून एकत्र करून घेऊ. आता हे बटाटे गरम तेलात छान सोडून घ्यायचे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आपले बटाटे इथे छान फ्राय झालेले आहेत. तर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ व भाजीची तयारी करून घेऊ. तर इथे गरम तेलात मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की इथे आपल्याला अर्धा चमच्याच्या जवळपास जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की इथे कांद्याची पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि कांद्याची पेस्ट छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आमचे अहो छान मजेने भाजी बनवत आहे. तर आमच्या अहोंची इथे कांद्याची पेस्ट छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेली आहे. तर इथे आपण आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेणार आहोत. हिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला केलेली टोमॅटोची पेस्ट इथे टाकून घ्यायची आहे आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे. तर टोमॅटो लवकर होण्यासाठी आपण इथे थोडे मीठ टाकून घेणार आहे, त्यामुळे आपले टोमॅटो तेलात लवकर होतील. आपण वाटीमध्ये दोन चमचे दही घेतले होते, त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, दोन ते अडीच छोटे चमचे धनेपूड, साडेतीन चमचे लाल तिखट आपल्याला या दह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान एकत्र करून घ्यायचे आहे. तर इथे एकदम छोट्या चमच्याचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मसाले टाकू शकता. आता हे मसाले छान दह्यामध्ये एकत्र करून घ्यायचे आणि आपल्या टोमॅटोच्या ग्रेव्हीला छान तेल सुटले आहे. तर आता इथे आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हा मसाला छान एकत्र करून आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून झाल्यावर इथे आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला छान चव येते. कसुरी मेथी छान एकत्र केल्यावर इथे आपल्याला अर्धा मोठा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान एकत्र करून आपल्याला फ्राय केलेले बटाटे इथे टाकून घ्यायचे आहे. बटाटे छान मसाल्यामध्ये एकत्र करून आपल्याला आवश्यकतेनुसार इथे गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिट छान भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बोलता बोलता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तीन मिनिटे भाजी छान उकडल्यानंतर त्यावर छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजीला एक उकळी आल्यानंतर दोन मिनिट मंद आचेवर छान भाजी होऊ द्यायची. इथे आपले दम आलू छान तयार आहे. तर तुम्हाला ही सोप्या पद्धतीचे दम आलू कसे वाटले हे नक्की कमेंट्स करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेल्या मंडळींचे आम्ही मनापासून दोघेही आभारी आहे. ज्या मंडळींना दही आवडत नाही त्यांनी दुधावरची क्रीम दोन चमचे टाकून भाजी करावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.